कोल्हापुरातील रस्त्यांची भीषण परिस्थिती आहे. दर्जाहीन कामामुळे रस्ते खड्डेमय बनले असून वाहन चालकांना मणक्याचे आणि कमरेचे दुखणे उद्भवत आहे, तर गाड्यांच्या देखभाल खर्चात वाढ झाली आहे. गेल्या वर्षी केलेले रस्ते सुद्धा उखडले आहेत. रस्त्यांमुळे अपघात होऊन अनेकांचा जीव गेलाय. त्यामुळे Kolhapur महानगरपालिकेच्या बेफिकीर कारभाराविरोधात मुंबई उच्च न्यायालयाच्या Kolhapur सर्किट बेंचमध्ये जनहित याचिका दाखल केल्याचं उदय नारकर यांनी सांगितलं. त्यासाठी ज्येष्ठ कायदेतज्ञ असीम सरोदे न्यायालयात बाजू मांडणार आहेत.
Kolhapur शहरातील रस्त्यांची दुरवस्था भीषण झाली आहे. अनेक आंदोलनं झाली, सर्व प्रसार माध्यमांनी महापालिकेवर टीकेची झोड उठवली तरी मुरदाड अधिकाऱ्यांना फरक पडत नाही. त्यामुळं आता कोल्हापुरातील काही जाणकार लोकांनी थेट कायदेशीर मार्ग अवलंबण्याचं ठरवलंय. उदय नारकर, डॉक्टर रसिया पडळकर, डॉक्टर अनिल माने, प्राध्यापिका डॉक्टर तेजस्विनी देसाई, ॲडव्होकेट सुनीता जाधव आणि भारती पवार यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या Kolhapur सर्किट बेंचमध्ये जनहित याचिका दाखल केली आहे. त्याबद्दल आज पत्रकार परिषदेत माहिती देण्यात आली. शहरातील 77 रस्त्यांचा सर्वे केला असून या रस्त्यांच्या समस्या समजून घेतल्या आहेत. ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी शहरातील रस्त्यांच्या समस्यांचा पाढा वाचला.
लोकांतर्फे केलेल्या याचिकेमध्ये महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या पब्लिक वर्क्स डिपार्टमेंटला, त्यानंतर Kolhapur म्युनिसिपल कॉर्पोरेशनचे कमिशनर, Kolhapur जिल्हा परिषदेचे चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर, तसंच Kolhapur चे कलेक्टर आणि urban development department government of महाराष्ट्राचे सेक्रेटरी या 5 जणांना प्रतिवादी करण्यात आलेला आहे. आणि मुख्य मागण्या ज्या करण्यात आलेल्या आहेत त्या सुरक्षित, प्रवासयोग्य, वाहन चालवण्यासाठी योग्य असे खड्डेमुक्त रस्ते Kolhapur च्या नागरिकांना आणि इथे प्रवास करणाऱ्यांना मिळाले पाहिजे.
गेली अनेक वर्ष Kolhapuraतील रस्ते खराब असून त्याकडे महापालिका दुर्लक्ष करते. कुठंही कोणत्याही पद्धतीनं रस्ते उकरायचे, दर्जाहीन पॅचवर्क, टक्केवारी आणि भ्रष्टाचार यामुळं शहरातील सर्वच रस्त्यांची दुरवस्था झाली आहे. गेल्या वर्षी केलेले रस्ते सुद्धा अत्यंत दर्जाहीन आहेत. याशिवाय रस्त्यांचा अयोग्य ढाळ, फुटपाथवरील अतिक्रमण, रस्त्यांची वाढलेली उंची याबद्दलही अनेक तक्रारी आहेत. Kolhapur महापालिकेनं नागरिकांच्या जीवाशी चालवलेला खेळ थांबवण्यासाठी थेट न्यायालयात दाद मागणार असल्याचं उदय नारकर यांनी सांगितलं. तर Kolhapuraतील सर्किट बेंचकडून Kolhapurच्या त्रस्त जनतेला दिलासा मिळेल अशी आशा रसिया पडळकर यांनी व्यक्त केली. विशेष म्हणजे रस्त्यांच्या दुरवस्थेबद्दल महापालिकेविरोधात दाखल केलेल्या जनहित याचिकेसाठी ज्येष्ठ कायदेतज्ज्ञ असीम सरोदे बाजू मांडणार आहेत. त्यांना ॲडव्होकेट श्रिया आवळे, योगेश सावंत, सिद्धी दिवाण आणि सकलेन मुजावर सहाय्य करणार आहेत. या जनहित याचिकेतून कोल्हापूरकरांना न्याय मिळेल असा विश्वास उदय नारकर, तेजस्विनी देसाई, भारती पवार यांनी व्यक्त केला.